आणि गाडीवर पूर्ण स्नो पडला आहे. तर मस्त असा स्नो पडतोय आणि छान वाटतंय. नमस्कार मंडळी, आज आहे पाच जानेवारी आणि आमच्याकडे पडत आहे स्नो. तर सकाळी मी पहाटे सात वाजता उठून बघितलं तर स्नो पडून गेलेला होता. सहा वाजल्यापासून स्नो चालू झालेला होता. तर मस्त असा स्नो पडलेला आहे बाहेर आणि अजूनसुद्धा पडतच आहे. आणि वेदरमध्ये सांगितलं होतं की दोन वाजेपर्यंत स्नो पडेल आणि मध्ये मध्ये थांबेल आणि नंतरसुद्धा काही संध्याकाळी वगैरे पडेल. तर असं सकाळ आमची झालेली आहे. तर उठून बघते तर स्नो मस्त पडत होता. आणि असं वेदर असेल ना तर ब्लॅक टी मी नेहमी घेतेच. ब्लॅक टी घेतला आणि त्याच्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात झाली. तर जयचा ब्रेकफास्ट रेडी केला. त्याच्यामध्ये ओट्सची पावडर करून तर त्याला ओटमील आम्ही नेहमी देत असतो आणि ते खूप हेल्दी आहे. तो रोज आवडीने खातो. त्याच्यामध्ये एक बनाना टाकायचा. तर थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये बनाना ॲड केल्यानंतर त्याला द्यायचं. तर हा हा रोजचा ब्रेकफास्ट आहे आमच्या जयचा ठरलेला. कधी वेगळं काही असेल इडली वगैरे तर खातो तो आणि नंतर मग आपलं रेग्युलर फूड तर तो नेहमीच खातो, म्हणजे डाळ वरण चपाती असेल. आणि तुम्हाला दिसत असेल इथे कॉप्स आलेत आमच्या बाहेर. म्हणजे आमच्याकडे नाही की असंच नाही की कुणी जर क्राईम केला असेल तरच पोलीस येतात. तर कुणी मेडिकल कंडिशन असेल तर त्याच्यासाठी पण कधी कधी ॲम्ब्युलन्स लवकर नाही आली तर पोलिससुद्धा लवकर येऊन जातात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बाहेर बघा छान स्नो पडतोय आणि सकाळी सात वाजल्यापासून स्नो चालू झाला आहे. तर आता थोडासा कमीच आहे, म्हणजे संध्याकाळपर्यंत स्नो आहे, रात्रीपर्यंत पण आहे. आणि आता श्रीकांतने थोडंसं इथे क्लीन केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, हे थोडंसं क्लीन केलं आहे आणि स्नो बघा आणि गाडीवर पूर्ण स्नो पडला आहे. Hi. <laughs> Good, how are you? तर मस्त स्नो पडतोय आणि हे याच्यावर जे पडतं ना त्या त्याला स्नो फ्लेक्स बोलतात. आणि मस्त जय पण घरातून मला बघतोय, तो बोलते की मला पण बाहेर घेऊन चल. तर मस्त असा स्नो पडतोय आणि छान वाटतंय. म्हणजे हा दुसऱ्यांदा पडतोय पण हा दिवसभर असणार आहे. त्या दिवशी पडला होता तो थोडाच पडला होता, तर आत्ताचा जरा जरा छान आहे, म्हणजे चांगलं वाटतंय. तर श्रीकांतने कसं क्लीन केलं तुम्हाला मी दाखवते थोडंसं ड्रायवेवर, तर ब्लॅक नाही म्हणून. तर हे बघा, आणि गाडीवरचे असे विंडशील्ड पण वरती ओपन करून ठेवलेत. आणि इथे पाठीमागे जाण्यासाठी पण रस्ता आहे ना, तो सुद्धा श्रीकांतने क्लीन केलेला आहे. तर हा बघा स्नो, हा बर्फच बर्फ.
तर स्नो तर चालूच असणार आहे संध्याकाळपर्यंत. तर चला आज मी काय बनवलं आहे जेवणामध्ये, आपला जो गाव गावाकडचा जो बेत असतो ना तसा थोडाफार केलेला आहे. तर आता जेवण बनवून झालेलं आहे, स दुपारचे बारा वाजलेले आहेत. तर मस्त स्नो तर चालूच आहे, आता तो दिवसभर चालूच असणार आहे आणि क्लिनिंग वगैरे श्रीकांतची चालूच असणार आहे. आणि क्लिनिंगसाठी काय वापरतो तर ते मी तुम्हाला दाखवते.
तर हे शवल वापरतात स्नो क्लीन करण्यासाठी.
नो असं हे करून तर हे वापरतात त्याच्यासाठी. तर आमच्याकडे स्नो ब्लोअरसुद्धा आहे, पण अजून जर जास्त फीटचा जर पडला ना, असं कमी असेल दोन तीन फीटचा तर त्याच्यासाठी काय फक्त हे वापरलं तरी चालतं. आणि सॉल्ट तर टाकावंच लागतं. सॉल्ट ऑलरेडी श्रीकांत टाकते थोड्या वेळाने, आधी पण टाकावं लागतं. हो बाळा आले, जे आवाज देतोय मला आतमध्ये. तर चला आता आतमध्ये जाते.
तर दुपारी लंचमध्ये मी वरण केलं होतं. जयला वरण चपाती खूप आवडते. आणि त्याच्यानंतर भरलेलं वांगं आणि थोडीशी मेथीची भाजीसुद्धा केली होती. मेथीची भाजी थंडीच्या दिवसात खूप छान वाटते खाण्यासाठी आणि मेथीची भाजी मला तर खूप आवडते. तर ते सुद्धा केली होती आणि चपाती केल्या होत्या. आणि त्याच्यासोबत मस्त असं ताकसुद्धा तयार केलं होतं. त्याच्यामध्ये जिरे आणि धनं टाकून, जास्त पाणी टाकून मी एकदम लिक्विडी बनवलं होतं. तर मस्त वाटत होतं. आणि इथे बाहेर बघू शकता की सगळे स्नो क्लीन करत होते. श्रीकांतने क्लीन केला होता आणि नंतर बघा किती मस्त असं बर्फाची चादरच दिसते सगळीकडे आणि सगळे बाहेर क्लीन करत होते सगळ्यांच्या घरामध्ये. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली आणि त्याच्यासाठी मी बनवत आहे संध्याकाळी डिनरमध्ये. श्रीकांत बोलले की जरा कांद्याची पात घालून पिठलं बनव, तर मस्त वाटतं स्नो असेल तर. कांद्याची पात टाकली, कांदासुद्धा टाकला. घरामध्ये कांद्याची पात होतीच शॉपमधून आणलेली. त्याच्यानंतर हिरव्या मिरचीमध्ये मी न करता मी थोडंसं लाल मिरची पावडर, हळद आणि टाकून असं बेसन केलं मी. तर श्रीकांतला असं का खायचं होतं, ते बोलले की कांद्याचे पात टाकून. तर माझी आजी बनवते ना, तर ते असं आपण हटून केलेलं पिठलं असं ना तसं करते. तर तसं पिठलंसुद्धा केलं मी. आणि ही ॲपल आणि कॅरेटची प्युरी जानकीसाठी बनवली होती आमच्या, ती आता खायला चालू केलेलं आहे तिला सहा महिन्यानंतर. तर apple puree, carrot puree, banana puree तर ती खातेच. आता इथे बेसन आता शिजत आलेलं आहे. तर बेसन शिजल्यानंतर आम्ही जेवण घेऊ. श्रीकांतला गरम गरम बेसन खायचं होतं आणि कोथिंबीर टाकल्यावर वरतून एवढा छान मस्त वास येत होता ना, तर मस्त असं स संध्याकाळी स्नो बाहेर पडतोय आणि मस्त असं पिठलं खूपच छान वाटत होतं.
तर रात्रीचे आता मी सात वाजले तर बाहेर आली आहे आणि अजूनसुद्धा स्नो थोडा थोडा पडत आहे, कमी झालेला आहे. आणि थोडंसं क्लीन करून पण परत त्याच्यावरती स्नो थोडासा पडलेला आहे. भरपूर लोकांनी साफ केले त्यांच्या बाजूबाजूला. तर आमच्याकडे दाखवते मी अजून किती साचला आहे. तर हे बघा, अजून पण थोडा थोडा येत आहे आणि थोडं I think थोड्या वेळाने अजून येणार आहे. चंद्र बघा, ढग आहेत पूर्ण. हे बघा थंड. गाडीवरती किती बर्फ गोळा झालाय आणि इथे सुद्धा ड्रायवेवर. आणि हा आमचा टेबल पूर्ण भरलाय स्नोने. थंड आहे खूप. तर चला आतमध्ये पिठलं तयार होतंय आणि आता आम्ही जेवण करून घेणार आहे.
गाडी फक्त मी पिठलंच बनवलं होतं आणि त्याच्यासोबत लोणचं आणि कांदा आणि चपात्याच केल्या होत्या.
कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.